ये सब पुरा एकदम पी एच डी. हे असं एक वेगळं <laughs> ते जग आहे. पण त्यातून आता आपण आलो, एक राजकीय लढाई असते. आम्ही ज्या आर्थर रोड तुरुंगात होतो, <coughs> एकदा आम्ही उभे होतो असे आणि मला वाटलं की अरे बापरे, इथे ससे कुठून आली? म्हटलं अरे इथे ससा कुठं आहे? तर आमच्यावर कुंदन शिंदे होते आमचे, साहेब तो ससा नाही, तो उंदीर आहे म्हटले. तो उंदीर आहे म्हणाले. अरे एवढा त्याला म्हटलं इथे आम्हालाच खायला मिळत नाही, उंदरांना खायला मिळत आहे. सशासारखे उंदीर, घुशी असे असे मस्त धिप्पाड. देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती. आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपण मर्यादा पाळल्या पाहिजे. त्याच्यातून हे पुस्तक निर्माण झालं. पण एक सांगतो, तुरुंगाचं वैशिष्ट्य असं आहे की माझा रोज सामनातला अग्रलेख दर दिन मेरा एडिट बाहर आता था. कैसे? गवर्नमेंट ने इंक्वायरी कमीशन लगाया था, सामना का एडिटोरियल बाहर कैसा आ रहा है. रोज माझा रोखठोक बाहेर यायचं कॉलम, सब मेरा कॉलम आता था, मेरा एडिटोरियल दर दिन आता था. मैं खुश था बहुत, मेरा काम हो रहा है, अंदर की बात अंदर, मेरा काम तो हो रहा है, अखबार तो निकल रहा है ना, लढाई तो जारी है. पण या सगळ्या जरी कटू आठवणी असल्या तरी माझ्यासारखा माणूस जो आहे तो कधी मनानं खचत नाही. कारण मी ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांनी सदैव आम्हाला तीच प्रेरणा दिली, खचू नका, आत्मविश्वास हा महत्त्वाचा आहे. मी एकदा ईडीच्या याच्यामध्ये होतो, कोठडीमध्ये, आणि सरकारवर भयंकर टीका करणारं माझं रोखठोक प्रसिद्ध झालं. मी ईडीच्या आतमध्ये बसलो आहे आणि सगळ्या नॅशनल चॅनलला बातम्या, संजय राऊत तो जेल में है लेकिन लिखा किसने. ते दोन अधिकारी रात्री आले उठवायला मला, क्या स्टेटमेंट लेना है म्हटले. मी बोले क्यों स्टेटमेंट लेना है भाई? वो आप यहाँ बैठे हैं चार दिन हो गया और आपका आर्टिकल आज पब्लिश हो गया, पूरा टी व्ही पे चल रहा है. राज्यपालावरती काहीतरी मी लिहिलं होतं आमच्या तेव्हाच्या टोपीवाल्या की हे कसे महाराष्ट्रद्रोही आहे. आणि ती इन्क्वायरी लागली तर मी म्हटलं लिखो मेरा स्टेटमेंट ले लो आप, मैं पहले लिख कर आया था, मुझे मालूम था ये गंदगी करने वाला है.
हे लिखो, स्टेटमेंटमध्ये आहे माझ्या ते, आप लिखो. उस साडे अकरा वाजता मला उठवलं त्यांनी, स्टेटमेंट लेना है हमको, ऊपर से मैसेज है कि स्टेटमेंट ले लो उनका, ये कैसा गया आर्टिकल यहाँ से. बोलो आपके यहाँ तो सी सी टी व्ही फुटेज आप देख लो कैसा गया हो. हे पुस्तकाच्या या कथा फार सुंदर आहेत, रोमांचक आहेत. साकेत साकेतने माझ्यापेक्षा वाईट दिवस काढलेले आहेत. साकेत साबरमती जेलमध्ये होता, विचार करा, गुजरातच्या. साकेतला एअरपोर्टवरनंच उचललं होतं का साकेत, बरोबर ना? तुला एअरपोर्टवरनं उचललं. साकेत सात महिने तुरुंगात होता. त्या मानानं आम्ही थोडे कमी राहिलो. त्याचा अनुभव जास्त आहे, तो ज्येष्ठ आहे त्या बाबतीत मला. पण पुस्तक तयार झालं, ऐंशी टक्के पुस्तक तुरुंगात लिहून झालं, वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली. दोन वर्षानंतर वेळेस निवडणुका आल्या, मग आलं, मग घरच्याच आमच्या मुली सगळ्या, बाबा लिहा पूर्ण करा, लिहा पूर्ण करा. शेवटी ते लिहून झालं पुस्तक, ते प्रसिद्ध झालं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅकमध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं? आमच्या जयंत पाटलांनी. आता काय सांगणार, जयंतराव पाटील गृहमंत्री, इंजीनियर आदमी है ये, कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिज़ाइन ये जयंतराव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया. और मेरे को बाद में पूछता कैसा था, बोलो क्यों, मैंने ही बनाया है. कैसा था और मैंने बनाया है. अच्छा, हे अशा या अशा सगळ्या या गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये आहेत. कटू आठवणी असतातच, पण त्या कटू म्हणून घ्यायचं नाही, तो अनुभव म्हणून घ्यायचा. मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी, त्यांनी पुस्तक वाचलं आणि मी म्हणलं कसं आहे पुस्तक, मी म्हणलं मी भाषणात सांगेन, पण एका वाक्यात सांगतो, पुस्तक पुस्तकात रडगाणं नाही आहे की मेरे को अरेस्ट किया, फिर मैं रो रहा, फिर ऐसा हो गया, असं झालं तसं झालं. अरे हो गया ठीक है, गया जेल में, वापस आ गया. जिसने मुझे पकड़ा उसको पश्चाताप हो गया, त्याला झक मारली आणि याला पकडला. अरे हम गुंडे लोग हैं, हम जेल जाने से नहीं डरते, और देश को ऐसे लोगों की जावेद साहब अब जरूरत है. लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा. अभी हम सब लोग जो है, साकेत है, हम है, आप जैसे हमारे मार्गदर्शक का उद्धव जी है, पवार साहब है, पूरे देश में एक माहौल बन गया है.
हे महाराष्ट्र है. या पुस्तकाचं सार काय आहे? दोन गोष्टी आहेत पवार साहेब, मी सकाळी पण सांगितलं. हे पुस्तक राजकीयच आहे. ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे. ज्याला सत्तेची चाटुगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके लिए किताब नहीं है. जिनको अपोजिशन में, ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि एका वाक्यात सांगतो, या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाही आहे, महाराष्ट्र मर्दों की औलाद आहे. या पुस्तकाचं एक महत्त्व आहे. आमच्यासारखे असंख्य लोक आहेत, अनेकांना त्रास झाला, अनिल परबना त्रास झाला, असंख्य लोक आहेत जो झुके नहीं. आज भी लड़ते रहेंगे. आज भी मैं कोर्ट में जाता हूँ, जज के सामने खड़ा रहता हूँ. बोलिए क्या है, वापस अरेस्ट करेंगे, क्या करोगे आप? तानाशाह कब तक तानाशाही करते रहेगा? केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जातं. हा या देशाचा नाही जगाचा इतिहास आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सगळे मोठ्या संख्येने इथे आला. आज माझा भाषणाचा दिवस नाही, मी मगासपासून सांगतो आहे, भाषण करायला उत्तम माणसं इथं आपण आमंत्रित केलेली आहेत आणि त्यांचं आपण ऐकूया. पण आपण ज्या उत्साहामध्ये इथे आलेला आहात ते माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. या पुस्तकातून लढण्याची प्रेरणा जरी शंभर लोकांनी घेतली तरी या महाराष्ट्रातून आणि देशातून हुकुमशाही पूर्णपणे नष्ट होईल, गाडली जाईल आणि जे राज्य आपल्याला अपेक्षित आहे लोकशाहीचं ते या देशात आणि महाराष्ट्रात येईल, इतकेच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. हा narkatla swarg काही लोकांनी महाराष्ट्राचा नर्क केलेला, लक्षात घ्या, आणि ती स्वर्ग करण्याची प्रक्रिया आता सुरू होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.